नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि दुसऱ्या तुमच्या गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण की MBBS करायचं आहे तर आपल्यासाठी काय पर्याय आता सध्या उपलब्ध आहेत. बघा, आता काल सुद्धा युपीची नोटीस आलेली आहे उत्तर प्रदेश, ज्यामध्ये हे युपी जे आहे हे एक ओपन स्टेट आहे. ओपन स्टेटमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तिथे डोनेशन वगैरे या गोष्टी नसेल. त्यामध्ये तुम्हाला टू फिफ्टी प्लस दोनशे दोनशे पन्नास प्लस जर तुमचा नीट स्कोअर असेल तरी सुद्धा तुमचं ऍडमिशन हे कमीत कमी अकरा ते बारा लाख पर इयर फीसच्या पॅकेजमध्ये तुमचं ऍडमिशन हे कमीत कमी पॅकेजमध्ये ऍडमिशन होऊ शकते, अकरा ते बारा लाख पर इयर फीस. आता दुसरा विषय असा की S C S T O B C E W S हे असे काही स्टुडंट असतील तर ज्यांचा आता एस सी एस टी ओबीसीचा एकशे सत्तावीस कट ऑफ आहे महाराष्ट्रामध्ये, बरोबर. जर अदर स्टेटमध्ये जायचं असेल तर त्यांना वन सिक्स्टी टू हे मिनिमम स्कोअर लागत असतो. पण जर डीम्ड कॉलेजमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हा एकशे सत्तावीस प्लस आहे, डीम्ड कॉलेजमध्ये त्यांना चेन्नई सारख्या ठिकाणी, तामिळनाडू, पॉंडिचेरी या ठिकाणी जर ऍडमिशन MBBS ला घ्यायचं असेल तर कमीत कमी पॅकेजमध्ये तुमचं शंभर टक्के ऍडमिशन आम्ही करून देऊ. तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा तुमचं MBBS करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तसंच जर तुम्हाला तुमचं बजेट थोडंफार जास्त असेल तर भोपाळ सारख्या ठिकाणी एमपी मध्ये सुद्धा ऍडमिशन होऊ शकतं. अदरवाईज तुमचं महाराष्ट्रात जर करायचं असेल डीम्ड कॉलेजला तर महाराष्ट्रामध्ये थोडंसं बजेट हे हाय जात असते. युपी हा पर्याय एकदम बेस्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांना युपी मध्ये प्रयत्न करायचा असेल ते रजिस्ट्रेशन करून सर्व गोष्टी स्टार्ट टू एंड आमच्याकडून जरी तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलंय, प्रोसिजर केली तरी सुरुवातीपासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सर्व आम्ही तुम्हाला करून देऊ. तर यामध्ये जर तुम्हाला रजिस्ट्रेशन पासून लास्ट मोमेंट पर्यंत ऍडमिशन करायचं असेल तर खाली दिलेले कॉन्टॅक्ट व डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तिथे डिस्क्रिप्शन मध्ये सर्व डिटेल्स आहे, तिथे डिटेल्स रीड करा आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं शीट जे आहे हे रिझर्व्ह करून तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी सुरुवात करू शकता. या हे तुमच्यासाठी MBBS चे पर्याय आहेत. जर तुम्हाला रशियामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल ते आपण त्याची काउन्सिलिंग करून कमीत कमी पॅकेजमध्ये तुमचं ऍडमिशन हे करून देऊ. व्हिडिओ जर महत्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करायला नक्की विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.